वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची गुरुवारी जय भवानी प्रशालेच्या मैदानावर जाहीर सभा होणार आहे.
वंचित बहुजन आघाडी पक्षाचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे गुरुवारी सोलापुरात आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार आतिश बनसोडे यांना वंचित बहुजन आघाडीनं पुरस्कृत उमेदवार केला आहे. त्यांच्या प्रचारार्थ प्रकाश आंबेडकर हे गुरुवारी सोलापुरात येत आहेत. प्रकाश आंबेडकर यांची शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील कुंभारवेस इथल्या जय भवानी प्रशालेच्या मैदानावर दुपारी 3 वाजता सभा होणार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघासाठी वंचित बहुजन आघाडीनं राहुल गायकवाड यांना अधिकृत उमेदवारी दिली होती, परंतु गायकवाड यांनी अचानक आपली उमेदवारी मागे घेतली आणि काँग्रेसला पाठिंबा देत राहुल गांधी यांच्या सभेत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीनं अपक्ष आतिश बनसोडे यांना पाठिंबा दिला आहे.